गणपती म्हटलं की कोकण हे नाव पुढंच येतं. कामानिमित्त बाहेर पडणारे, बाहेर राज्यात राहणारे चाकरमनी गणपती या सणाची चाहूल लागताच आपोआप घराकडे या त्यांचे पाय वळतात. म्हणजेच आपल्या गावाची ओढ जाणवते. आणि अजूनही कोकणात अशा काही खूप परंपरा आहेत, त्या अजूनही जपल्या जातात आणि पाळल्या जातात. त्यातलीच एक परंपरा म्हणजे बऱ्याचशा गावांमध्ये गणपतींच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये जाऊन एकत्रितपणे आरती करण्याची ही एक परंपरा आहे, ती अजूनही जपली जाते. देवाचं नाव ओठांवर आलं की मन एकदम प्रसन्न होतं आणि तो दिवसही चांगला जातो. पण ह्या आरत्या म्हणता म्हणता विनोदाचे किस्सेही खूप होत असतात. आणि ह्या आरत्यांमध्ये एक विशेष भाग म्हणजे एखादा आरती घेणारा असतो आणि बाकीजण फक्त टाळ्या वाजवणारे असतात. प्रत्येकालाच हवा हवासा वाटणारा असा हा गणपतींचा सण फक्त भारत देशातच नाही तर जगभरात हा सण साजरा केला जातो. आणि विशेष म्हणजे गणपतींचं माहेरघर समजलं जाणारं पेण, त्याच पेणचे आम्ही रहिवासी असल्याने आमची छाती ही अभिमानाने फुलून येते.